मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसतंय, चांगलं स्पीड आहे वासराला, पण म्हणावं अशी चर्चा नाही त्याची. आज बघूया कोणत्या गावचं आहे आणि किती जाती झाले. कुठल्या गावचं वासरू आहे?
गारळेवाडीच आहे.
हम्म.
संजय शेठ गारळे या गाड्या नावान गाडी पळती.
हम्म.
गारळेवाडीचं वासरू आहे. सर्जा नाव आहे त्याचं. वेगाचा शेवट सर्जा आम्ही म्हणतोच. टी शर्ट पण छापलेत, पण आपल्याला पैऱ्याला थोडी अडचण आहे, बाहेर आतला बैल असल्यामुळे दुई खांदे आतनं पळतो.
हम्म. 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 हम्म.
गुलाल पण दहा बारा गुलाल झाले.
हम्म. आता सर्जाच हे नाव का ठेवलं?
त्यांनी ठेवलंय सर्जा नाव, ते चुलतायत आपलं.
मालकानं ठेवले, मालक मालकाला आवड आहे.
हा.
ह्यांना ही नाव पसंत आहे, सर्जा, सुंदर.
हा.
ही दोन तीन नावं, एक हा हा रावश्या, दोन तीन नावं फिक्स असतील आमच्यात. त्यांना विचारा कशा ठेवली
सुंदरची तीन डोया झाल्या.
हम्म.
सुंदरी बैला घरात बैलाचं नाव असणारच.
हम्म.
फिक्स.
फेकच तीन बैल तर जपून गेले.
हम्म.
एक मारला, आता दुसरा.
आता एक मारला, आता एक दुसरं ह्याचा भाव तयार होते घर.
हम्म.
आता ह्यो सर्जा आहे, आता ह्याच्या माठीमागं दुसरा तयार करायचा.
मित्रांनो, मालक आहेत, सर्जा नाव ठेवलं.
या की इकडे.
का नाव ठेवलं सर्जा?
सर्जा बैलाचं नाव ठेवलं. पहिला एक बैल आपल्या शेती कामासाठी सर्जा नावाचा बैल होता.
हम्म.
मग तो बैल आपण विकला आणि आपल्या घरची गाय आहे ना, त्याची आहे, त्याच्या पोटी आपलं हे जन्म घेतला. मग आपला तो बैल विकल्यानंतर आपला सर्जा नावाचा बैल आपल्या दारात राहावा म्हणताना आपण सर्जा नाव ठेवले.
हम्म.
सर्जा नाव ठेवलं आपण शेती कामासाठीच वापरत होतो. पण अचानक अं, सगळ्याच्या मनात आला आपण जरा पळवून बघूया, ट्राय करून बघूया, घरचा आहे काय प्रयत्न झाला तर सक्सेस झाला तर करायचा. मग ते त्यानं आपलं नाव मोहर काढतच चाललाय, म्हणून
पहिल्याच आड्यात गुलाल केला त्यानं.
हम्म.
सर्जा नाव म्हणून तर ठेवले.
हम्म.
पहिल्याच आड्यात गुलाल झाला. जे पळायला लागलं ते पळतोय, चांगला पळतोय.
हम्म.
किती आम्ही आठ थोडं थोडं पंधरा दिवसांना आठ दिवसांना करतो ते.
माळशिरसमध्ये ते मागल्या वर्षी जे हिंदी केसरी मैदान होतं ना, ती तर दोन तीन नंबर केलाय आपण. जीवन ड्रायव्हरचा सुंदर आणि ह्याने
हम्म.
अंगापूरला दोन केला, तिथे चोराड्यात दोन केला.
तिथं ते नाही तेरा चौदा गुलाल आहे ते टोटल वासरा.
आता
अजून एक झाला नाही, एक नंबर झाला नाही आम्हाला अजून. दोन तीन चार पाच सहा झाले, दोन नंबर एक नंबर झाला नाही अजून. आमच्या अपेक्षा एक व्हावा एवढीच अपेक्षा आहे आमची.
हम्म.
आणि पहिलं तेवढं बाहेरचं बैल, मोठी बैल आम्ही मागितलीत भरपूर, पण भेटली नाहीत आम्हाला अजून. देत नाही असं म्हणत नाहीत, देतो बोलतेत, पण पैरं झालेलं असते असं तसं काहीतरी सांगते. आम्हाला फक्त बाहेरचा बैल भेटावा एवढंच अपेक्षा आहे.
आता किती दात आहे तो?
दोन दाते, दात लावलाय आता, मला वाटते दोन तीन महिने झाले असतील. तीन महिन्यापूर्वी दात लावलाय ते.
आता किती महिन्यात ते ही बारा तेरा मैदान केली?
मला वाटतंय नऊ महिने झाले असतील, नऊ ते दहा महिने. दहा महिन्यात बारा तेरा महिन्यात गुलाल आहेत.
तरी देखील अं, पायरा जसा पाहिजे तसा भेटत नाही.
नाही भेटत अजून आम्हाला. बैल बाहेरचा लागतोय दोन्ही खांदी फिक्स, कारण हे दुई खांदी पण आतनं पळतोय, त्याच्यामुळं पायरा भेटन झाला. आम्ही मागतानाच बैल मागतोय बाहेरचाच मोठा बैल, पण भेटना आम्हाला. मोठ्या पायऱ्यात अजून पळायला चान्सच भेटला नाही. एकमेव जीवन ड्रायव्हरचा सुंदर तेवढा भेटलाय आपल्याला, आणि गुरसाळ्याचा गजा आता अंगार अंगापूर बसून भेटलाय आम्हाला. त्याच्या आधी आम्हाला पडलं. हा, तिसरा गुलाल आहे गजा बरोबर, सलग तीन मैदान झालं.
मित्रांनो बघा, पायरा त्यांनी फोडला नाही. सलग तिसऱ्या मैदानात आज अं, बरीच मोठी मोठी बैल होती, आज मोठ्या मैदानात अं, राहिलेला. आज अं, काय आनंद आहे?
आज आनंद आम्हाला, त्या दिवशी आम्ही गटालाच मार खाऊन गेलो, बैल पुरला नाही त्याच्यामुळं पळशीला. त्याच्यामुळं आज अं, हे गुलालाच राहिला का आम्हाला आनंद भरपूर असतो.
हम्म.
हे राहावा एवढीच इच्छा असते आपली.
हम्म.
गुलालाच राहिला की भरपूर आनंद असतो सगळ्यालाच. आता ही चुलता पण एक अं, सकाळी गटाला नव्हतं, गट पास केलं मागणं आले, दुसऱ्याला गाडी चालवा येत नाही तरी पण दुसऱ्याला घेऊन आले.
हम्म.
ती खाली आहे तिकडे फाटीवर बसली.
हम्म.
सगळ्याला सगळी येते ती, सगळी पोरं घरची येते, ही भाऊ भाऊ आहेत सगळी, ही चुलता आहेत, यांना नाद आहे ते हे कुठेही जाऊ दे सर्जा फिक्स त्यांच्या संग असणार. सकाळ आमच्या घरी येऊन पाठतच आम्हाला उठवाय म्हटलं तरी येते, फिक्स असते ते आमच्या संग कायम.
मित्रांनो, जुने जाणते आहेत, त्यांना विचारूया अनुभव. आता तुम्ही त्यांच्यासोबत असता, काय काय आत्ताच्या मुलांना शिकवता?
नाही, शिकवायचं काय नाही त्याला, शिकवायचं काय, आपण फक्त आपल्याला जमतंय चांगलं सांगायचं. गाडी कोणी येणार ड्रायव्हरला सांगायचं व्यवस्थित, गाडी कशी आणायची सुट्टीला, बैल कुठला कडेने घालायचा, कडेने आतनं पळवायचा, किंवा एखादा बैल असला तर थोडी गाडी तिकड टाकायची, हे असलं ते अनुभव आपण सांगत असतो यांना.
आता या आत्ताच्या ह्या बैलगाडी क्षेत्रात आणि तुमच्या त्या काळातल्या बैलगाडी क्षेत्रात काय जाणार?
अहो, तवाचा लय एकदा पायरा झाला तर किती वेळा गुलाल घेतला तरी ते पायरा तसाच राहायचा.
हम्म.
आणि किती आड्या तीस गाडी म्हणजे लय झाली, आज विट्यासारख्या चाळीस गाडी म्हणजे लय झाली.
हम्म.
सेमी दोन दोन मारला,
हम्म.
नाहीतर काही वेळा सेमीलाच फायनल.
हम्म.
तेव्हा एवढ्या गाड्या नव्हत्या, त्याला लय दिवस झाले.
हम्म. हम्म.
आता काय कुठं जायला तर पाचशे आणि सहाशे गाडी येत्या, पन्नास आणि साठ गट पडत्यात पडत्यात, हजार बी येते, हजार बी ठीक आहे, पण तीन तीन आठ असं चारशे पाचशे चारशे पाचशे गाडी तीन आड्यात रस्त्याच्या खटाव तालुक्यात.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा एवढ्या गाड्या नव्हता, प्रत्येकजण आता गाड्या भरपूर झाल्या आता.
या वासरात अं, कुठला बैल जुन्यातला आठवला की ह्या वासराकडे बघितलं तो बैल आठवतोय?
नाही ना, आमच्यात बैल बरोबर सर्जा झाला, बौर्या झाला, आमच्यात बैल बरीच, पुन्हा जीवा शिवा गारळेवाडीत प्रत्येक पहिल्यापासून लोकांनी नाद आहे.
हम्म.
बरीच माझी स्वतःची बैल होती.
हम्म.
मी पुन्हा बंदीपासून बंद केले. मला बघायचा नाद आहे. आपल्या गावचे एक वासरू आहे आणि ती कळण्याचं लक्ष्मणराव, त्यांच्या संग मी जवळजवळ असतोच.
हम्म. हम्म.
मी तीन चार वर्षाच्या बैला संग आहे.
हम्म.
आणि आता हे आपलं वासरू दुसरं एक आमच्या गावात वासरू आहे, ते लागल्यामुळे बाहेर काढलं नाही.
हम्म. हम्म.
ते काढलेलं आहे एका दोन चार आठ आठ दहा दिवसात.
हम्म.
आणि वासरू घरचंच आहे, काही बाहेरचं नाही.
हम्म.
असंच आम्ही सहज आमच्या आता तर रेषेल त्याची आमची फाटी चांगल्या गारळेवाडीला असंच आधी नेलं.
हा.
आणि पुन्हा तिथे काय काय करायचा कसा अड्डा होता, अं, गट्टू भा फायनल, त्याचा पहिलाच गोला केला आहे ना.
हम्म. हम्म.
तिथनं आम्हाला नाद लागला, पळतोय पळवूया पळवूया, नाद पण चांगलंच पळतंय तिनं.
हम्म.
म्हणजे ह्याचं मालक आहेत ना संजय शेठ गाराळे, ज्या नावानं गाडी पळते ना, त्यांना नाद आहे भरपूर. त्यांची इच्छा होती पळवायचं वासरू, पण इथं ह्यांना ताप होत नाही ना, ही शेतकरी माणसं यांना ताप होत नाही. यांची इच्छा म्हणजे एवढी नव्हती की पळवावं असं, पण मीच आपलं म्हणलं वासरू पळतंय पळवा म्हणलं. मग ती गट्टू फायनलला आम्ही नेलं होतं. असंच पायरा केला, शेट आलं तर गावाला चांगलं पळालं. मग तिथनं पुढं नाद लावला, चांगले चांगले बैल घातले आम्ही. करंजेपूलचा बाजी पण घातला होता, बरीच बैल घातली आम्ही, त्या आठवत पण नाही ती आता.
बैल भरपूर चांगली गाडी.
चांगली बैल घातली. फक्त आम- आता जी नावात बैल आहे ती ना, ते आम्हाला भेटली नाहीत अजून.
थोडं
आमच्या अपेक्षा तेवढीच आहे की आम्ही चांगल्या बैलात पळावं एवढं. आम्हाला ही आता जीवन ड्रायव्हर ह्यांच्या संग तेवढं गुरसाळ्याचा गजा आहे ना, त्यांच्यासोबत ती ती एक गाडी चांगली पळते आमची. जेव्हा जेव्हा घालेल ना एकत्र येईल तेव्हा तेव्हा फायनलला राहते फिक्स.
गाडी बोला राहत्या, गाडीच पळत्या.
आता काय होतं माहिती आहे का, वासरू पळते, सगळ्या गोष्टी होते ते, पण तुम्हाला पैरे जसे पाहिजेत तसे भेटत तर नाहीत.
नाही नाही
नाव होत नाही का होत नसेल?
काय पैरच होत नाही, त्याच्यातच नाव नाही. आता नावाचं काय आता आम्ही मुलाखत पण लय दिल्या नाहीत अजून कधी. मुलाखत काय प्रश्न आला नाही, आम्हाला देता पण येत नाही, कधी बोलता पण येत नाही. पहिल्यांदा आज बोलतोय. मुलाखती वगैरे होते मोठ्या मोठ्या बैलाच्या आपल्या, पण आम्हाला बोलता येत नाही, आम्ही कधी दिल्या नाहीत मुलाखत.
नाही, उद्याला उद्याला काय नाही अडचण येणार, होणार आहे.
आज पहिल्यांदा तुमच्या आधी एक जण दिली, मगाशी आजच दिले आणि आता एक देतो.
आज मित्रांनो माझं या वासराकडे लक्ष गेलं, चांगलं स्पीड आहे म्हणलं ह्याची मुलाखत घेतली पाहिजे, का तर मी कायम बोलत असतो, पाहणाऱ्या बैलाची ही मुलाखत झाली पाहिजे. आता आज मुलाखत झाली, आज कसं वाटतंय?
आज आनंद आहे आम्हाला, मनापासून आनंद आहे. कारण ग- बैल पण फायनलला राहिला आणि आमच्याकडे कोणीतरी येऊन मुलाखत घेतली समोर नाही येऊन, आम्हाला आनंद आहे, भरपूर आनंद आहे.
मित्रांनो त्यांचा आनंद असाच कायम राहील, आपण हीच शुभेच्छा करूया. धन्यवाद.
Thank you.